लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक कठोरा गावाजवळ देवरा नावाचं गाव आहे, शिराळा पुसदाजवळ, तेथील एक लहानू भक्त आहे. तर संजयराव विनायकराव देशमुख त्यांचं नाव आहे आणि त्यांना लहानुजी बाबांचे अनेक अनुभव आहे. ते लहानुजी बाबाच्या दर्शनाला गेले असताना अतिशय लहान होते. वडिलांसोबत नित्यनेमानं ते टाकरखेडची वारी करायचे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले सर्व लहानुजी बाबांचे अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभवावरती थोडक्यात सांगा.
तर लहानुजी महाराजची भक्ती तर बचपनापासून माझे वडील करतच होते आणि त्यांच्याच सानिध्यातून आम्ही लागलो संपूर्ण महाराजाच्या.
हो, तुम्हाला लागला. हो
आणि आम्ही एकदा ते आपले शिराळ्याचे दोघंजणं होते आणि बाबा आणि मी एकदम लहान होतो, 5-6 वर्षाचा असन.
हो हो, बरं,
तर आम्ही टाकर खेळायला चाललो होतो.
हो,
दिवसाहून आम्ही खडक्याला आलो आणि तिथं खडक्याला 9 वाजले होते.
बरं,
तर मग तिथून निघालो होतो आम्ही पैदल. पैदल निघाल्यानंतर मग जाता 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 इकून तिकून पाटाचं पाणी, चिखल होता, चाललो.
हो,
हे दोघंजणं शिराळ्यावाले समोर होते, बाबा मधात होते आणि मी सगळ्याच्या मागं. तर मग जाता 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 मग ते कोणतं तरी एक गाव आहे, उमरखेड आहे ना, परतोळा.
परतोडा, हो,
परतोळ्याच्या तितक्यात पुरुषांशी गवत होतो आणि गवत असताना तिच्यातून पांढरं धोतर, शर्ट, टोपीन, लट घेऊन निघाले एक.
बरं
निघाल्यानंतर पैलवान होय का का म्हणे.
बरं बरं,
मग बाबा म्हणे पैलवान तर नाही म्हणे बाबा, आम्ही महाराजाच्या दर्शनाला चाललो म्हणे.
हो हो
जे दोघंजणं होते ते तरी बरेचसे अंतरावर होते, आम्ही शेजी शेजी होतो.
हो
आणि लयडा म्हटलं असं बाबाजीनं का पैलवान होय का म्हणे, पैलवान होय का म्हणे, पाचकदा म्हटलेलं आहे.
हो हो हो,
आम्ही पैलवान नाही होय म्हणे बाबा, आम्ही बाबाजीचं दर्शन झालो. मग म्हणे जा म्हणे, पाटाचं पाणी आलेलं आहे म्हणे, आणि मग मला विचारलं तर तुझ्या पायात चपला आहे काय म्हणे. मी म्हटलं नाही बा, चपला नाही आहे म्हणे. जाय म्हणे, तुला काटा निरुतत ना काही नाही, बाबाजीचा लाईट काही सोडू नको म्हणे, जाय म्हणे. हा प्रसंग आला. त्यानंतर मग त्याच दोघांना आमच्या वाडीत असे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचे पुण्यतिथी केल्यानंतर ते तिथं गोलामिल करे आमच्या शेतामध्ये देवऱ्याला.
हो.
मग 150 लोकांचा त्यानं कार्यक्रम ठरवला. मी लहानच होतो.
हो.
कार्यक्रम ठरल्यानंतर मग त्याची पूजा चालू होती, तेव्हा मूर्त वगैरे बसवायचीच होती आमची आणि पादुकाच होत्या.
बरं.
मग ते लोंढे असे थेंब थेंब बोरखडे महाराज आणले होते त्यांनी ओडुऱ्याचे.
बरं.
बोरखडे महाराजच्या हस्तेच ईदी झाली. ईदी झाल्यावर मग ते थेंब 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 अंबादास महाराज बोरखडे आणि ते थेंब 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 असे दहीदुधानं अभिषेक करा.
अंबादास महाराज. हां, बोरखडे.
मग मी यांना विचारत होतो बाबाले का बाबा याची भक्ती कशी आहे एवढी, तासोनशीर 2 तासही झाले बाबा तर पूजाच करणं चालू आहे याची, हे काय आहे? तर मग हे म्हणे नाही आपली साधीसुधी भक्ती आहे म्हणे त्यांची, म्हणे बा हे आहे चांगली भक्ती असन म्हणे.
हो.
मग ते एक तडकन्ना नावाचे गृहस्थ होते, यांचेच मित्र बाबाचे.
बरं.
मग ते पूजा करायला आले. जसे पूजा करायला आले तसेच त्याच्या डोक्यात शिलक आणि पडले ते खाली आणि त्याच्या हातून काही पूजा झाली नाही.
बरं. असं काय.
एक लोंधे होते त्याच्या हातून झाली थोडी बहुत पूजा.
हो.
मग काही दिवसानं मग ते जेवण वगैरे त्या रोजी झालं, पूर्ण झालं. मग ते रात्रभर लोंधे आमच्या घरी राहिले आणि ते तीर्थ होतं ते, तर ते तीर्थ मी म्हटलं बा कशासाठी दादा गुरुजी तुम्ही तीर्थ, आम्ही गुरुजी म्हणत येणार लोंधेला. नाही म्हणे माझे म्हणे मुलं म्हणे भांडणं करते म्हणे संजू, त्याच्यासाठी न्या लागते म्हणे. मी म्हटलं ठीक आहे बा तुम्ही नेता तर न्या म्हटलं, पण बाकी पाहिजा बा म्हटलं काही नाही म्हणे. मग तिथून त्यानं तीर्थ नेलं ते विधीपूर्वक शिराळ्याले.
हो. असं काय.
शिराळ्याला झाल्यानंतर मग आपल्या इथचं जे दैवत्व होतं बाबाजीचं हे ते न्यायचे पूर्ण 100% त्यानं प्रयत्न केला, पण बाबाजीनं त्याचं काही चालू दिलं नाही.
हो. हां.
त्याच्यानंतर मग काही दिवसानं बोरखडे महाराजच्या रूपात बाबाजी गेले का काय गेले, बोरखडे महाराज आले, अंबादास महाराज, आणि ते मोहन देशमुख आहे आमच्याच गावचे, त्याच्या याच्यावर ते तीर्थ दिलं, ते लोंढे आले आणि आमच्या शेतामध्येच ते तीर्थ शिरवलो.
हां. हो.
तर शिरवलो तर तिथं मोहन देशमुख म्हणे माझ्या याच्यावर असे काय म्हणे 5-5 जणं बसले काय म्हणे डोक्यावर म्हणे.
शिरवलं. हो.
हो एवढं वजन होतं.
वा.
हो ते तीर्थ बसवलो. आणि मग बोरखडे महाराजले आम्ही विचारलं, बाबानं मी दिलीप भाऊनं आम्ही विचारलं का बा तुम्ही हे काय केलं होतं, तर मी म्हणे यांनी सांगितलं होतं म्हणे का इथचं दैवत्व शिराळ्याला चला घेऊन महाराज, पण महाराजनं मला ते माझं करूनही दिलं म्हणे का हे चुकीचं करून आला तू, याचं काहीच नाही आहे तिथं, जे तीर्थ आणलं तू तिथंच शिरून दे.
असं असं. करू नाही दिलं. हो.
अशी घटना झाली. ते अंबादास महाराजांना आम्हाला स्वतः वाडीत येऊन सांगितलं, बसून सांगितलं.
हो. तर अद्ययावत सद्य परिस्थितीत ते तुमच्या इथे जो पुण्यतिथीचा रक्षाबंधनचा बाबाजीचा कार्यक्रम होते त्याबद्दल सांगा थोडक्यात.
हो, तो पुण्यतिथीचा कार्यक्रम 1965 साली मंदिर बांधलं बाबांनी आणि त्यापासून बाबा करतच राहिले कार्यक्रम.
हो,
गोर गरीब थोडक्यातून मोठा गोर गरीब सारं जेवण राहिले आमच्या इथं. आणि त्यानंतर मग बाबा आता रिटायरमेंट झाले तर आता मी करून राहिलो कार्यक्रम. कार्यक्रम 1-1.5 पोत्याचा दरवर्षी होते, रात्रभर भजन होते, महाप्रसाद होते.
दरवर्षी होते. असं आहे.
कधी पाणी असलं तर वसंत महाराजच्या मंदिरावर होते, नाही तर घरी होते, भजन घरी होते.
बरोबर. हो, तो पावसाळ्याचा पिरियड आहे.
हा पावसाळ्याचा पिरियड असल्यामुळं तर अशा रीतीनं सुरूच आहे.
हो हो. अशा रीतीने तुमचा कार्यक्रम बाबाजीचा सुरूच आहे. तर तुमच्या मोठे जे बंधू आहेत त्यांचा तो ॲक्सिडेंटचा प्रसंग सांगा.
हो, ते इथं वरुडला लग्नाला गेले होते.
बरं.
वरुडला लग्नाला गेल्यानंतर मग ते आले अंधाराचे. आल्यानंतर मोर्शीच्या तिथं बांधकाम चालू होतं नाल्याचं.
बरं.
मग त्यांना काही दिसलं नाही.
हो.
त्याच्या म्हणे खाईत बा ते गाडी नाही जातात, तर मग ह्या ट्रक येऊन राहिला एक ट्रक आल्यानंतर आपले बाबाजीच्याच रूपात बाबाजी आले लहानुजी महाराज, आणि तो ट्रक अडवला आणि एक गाडी जाग्यावर थांबल्या, दोन्ही गाड्या थांबल्या.
असं काय.
आणि मग हा मोठा अपघात ठरला.
मोठा अपघात टळला.
आणि ते म्हणे ड्रायव्हर म्हणे का बा तुम्ही कोण्या देवाची भक्ती करता, तर ते म्हणे बा लहानुजी महाराज, तुम्हाला लहानुजी महाराजनंच वाचवलं म्हणे, तर तुम्ही आता जा म्हणे.
हो. असं काय.
पण त्यांना काहीच लागलं नाही, सरळ आपले अमरावतीला गेले ते.
हो. तेव्हापासून तुमचे दादा मग लहानुजी बाबाचे परमभक्त झाले.
परमभक्त आधीपासूनच होते ते, बचपनापासूनच त्यांची श्रद्धा लहानुजी महाराजवरच आहे.
आधीपासून. हो. बरोबर.
दिलीप भाऊजी.
हो. तर दादा, तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे तुमच्या जीवन प्रवासातील अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु. जय लहानुजी बाबा.
जय गुरु जी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.